काल रात्री आम्हाला साधारणतः 11:30 वाजले. त्या गडबडीमध्ये डोक्याला तेल लावायचं मी विसरून गेली. सकाळी उठल्याबरोबर पहिला मी माझ्या केसाला तेल लावलं. त्यानंतर माझे केस बघितले किती राहिले टकल्यावरती, कारण की जेवढे राहिले तेवढ्याला तरी तेल लावून घ्यायचं. काल मी मटकी आणि मूग टाकले होते मोडसाठी, चला ते पण बघूया. आहा, मस्त छान मोड आलेत. आजकाल मी भिजवलेल्या मटकीला मस्तपैकी कोंब यायला सुरुवात झाली आहे. कहाँ गुम हो गया?
हे का बरं काढलंस ना तू फ्रीजमधलं?
कोणतं ग?
हे टोपलं.
ते आणण्यासाठी काढलं होतं. जाऊच्या आधी मी जर किचनमध्ये आलेली असली की जाऊचं नुसतं सतत हे काम असते, हिने कुठे काही ठेवलं का, मग हिच्या मागे बडबड लावूया. जासूस कसा इकडे तिकडे शोधाशोध घेत असतो, काहीतरी सुराग सापडतो का. माझी जाऊ सुद्धा तसंच करते, हिने काही ठेवलेलं मला दिसते का. आणि कधी कधी मला असं वाटतं यांनी उगीच पोलीसची ड्युटी जॉईन केली आहे, त्यापेक्षा यांनी जासूसचं काम मस्तपैकी केलं असतं. आता तुम्ही बघितलं असेल किचनमध्ये आल्या फक्त याच्यावरचं झाकण त्याच्यावर ठेवू द्या, इथलं भांडं उचलून तिथे ठेवू द्या. प्रत्येक काम आम्हाला नीट नेटकं पाहिजे, भले मग ते किती वेळ लागे ना. आमचं टकलू पण उठलं आणि गेलं नू मामाच्या रूममध्ये. बघितलं या दोघींचं हळदीवालं दूध पिणं सुरू होतं. माझी अंघोळ करून घेतली, केस वाढवले. शोधाशोध सुरू आहे. यांना इथे ठेवते, झोपतात ते.
हा, झोपते ते.
वा रे वा. बिट्टू, ते फ्रीज मध्ये नाही ठेवायचे का? बिट्टू, ते नाही फ्रीज मध्ये ठेवायचे बाळा. काढ बाहेर, काढ बाहेर काढ. बघते मी. काढ बाहेर.
नाही.
थंडी लागेल.
नाही.
अकडतील ते थंडीने.
अच्छा.
रडतील मग. खाने से मजबूर. जेवायचं नाही का? तू जेवली म्हणजे माझं पण जेवण झालं का? मी जेवते ना.
नाही, तुझं.
माझ्या मांडीवर झोप चालली एक. बरं नाही वाटत आहे? ते उशी आणली आहे, चादर आणले. अंग तर गरम नाही आहे मम्मी. झुटी नाही आहे गरम. झोप मग. कणकण होत असेल, कणकण होत असेल ना सर्दीमुळे. 2 दिवस झाले आमची सुट्टी सुरू आहे, कारण आम्हाला बरं नाही. तर आमचं जेवण सुरू आहे आज मस्तपैकी. इथे जवसाची चटणी आणि कलोंजीची चटणी, शेपूची भाजी आणि ही मोड आलेली मटकी, मोड आलेली मटकी आणि मोड आलेली मुंगट्याची भाजी रशाची. छान जेवण.
जेवण झाल्यानंतर किचनमधली आवरावर केली. मी मटकी भिजत घालते त्यावेळेस 2 टायमिंगची भाजी होईल एवढी मटकी भिजत घालत असते. तर आजची भाजी झाली आहे, पण उद्या किंवा संध्याकाळी उरलेल्या मटकीची भाजी बनवावं लागेल आणि ती मटकी चांगली राहावी म्हणून मी डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून दिली. काय आणलं?
चॉकलेटसाठी येते फक्त
वाव, चॉकलेट मला नाही शेअर करणार, माझ्याशी शेअर नाही करणार चॉकलेट वर. चॉकलेट मध्ये आमचा जीव भरतो नाही का बिट्टू?
बापरे, तुझं चॉकलेट म्हटलं तर हे.
शेअर नाही करणार आहेस? ए मम्मा, बापरे बिट्टू डायरेक्ट हॉलमध्ये. तांदूळ धुवून ठेवलाय, तयारी सुरू झाली चकलीच्या भाजणीचं साहित्य काढायची. क्रीमांना हात लावू नको सांगितलं ना?
पूर्ण गुलाब सांडून दिला.
हा.
गुलाबजल.
हे हे माझ्याकडे काय बघतेस? माझ्याकडे बघू नको आणि काहीच करू नको, सांग तिला. तो सणासुदीचा दिवस आहे, एक काम कमी झालं पाहिजे, एक काम एक्स्ट्रा लावून ठेवतात हे. चकलीसाठी जे तांदूळ आहेत ते मी धुवून घेतले, त्यानंतर फॅन खाली 4 तास सुकवले. लहानपणापासून अगदी बिट्टू आता 4 वर्षाची झालेली आहे, तरी पण बिट्टूला एकच काम म्हणजे क्रीमा सांडवायचं. तुम्ही सतत माझ्या व्हिडिओमध्ये बघत असाल की बिट्टू फक्त क्रीमा आणि क्रीमा सांडवत राहते. काय लगेच झाला? पागल झाली का?
टॉप शिलाई मारून दे ना. किती खराब आहेस तू.
हे लड्डू कधी करायचे?
उद्या संध्याकाळी. आज संध्याकाळी टॉप शिलाई मारून दे म्हटलं तर तू गोष्ट लड्डू कधी करूया आणि चिवडा कधी करूया, लड्डू चिवडा कधीच करूया म्हणते.
संध्याकाळ म्हटलं की संध्याकाळ म्हटलं की बस मला भीतीच वाटते संध्याकाळ म्हटलं की खाल्लं पिल्लं तेरे भरोसे पे बैठना नहीं पड़ेगा मेरे को.
किती खराब आहेस तू.
मी खराबच बरी.
माझं हे करून दे मग. तू खराब असं चांगल्याचं मला काहीच देणं घेणं नाही. काय हा इथे का ठेवला आता?
सो जाओ जरासा.
सहजाने फोन येऊ लागले तुला, काय झोपेत आहेस का तू?
म्हणजे जात आहे का तू ड्युटीला?
मग
हो.
दोन चार पिस्ता खाऊन घेते.
पिस्ता मला नाही दिसले सकाळी.
चोरून ठेवले ना ते व्यवस्थित.
दिसले नाही पाहिजे नाही.
मला सांग, काही इंटरेस्ट तरी आहे का ते खाण्यात? काय नाही.
मीनू, बिट्टू मम्मी गावाला जाते जा तिच्या मागे लाग.
तिला माहिती आहे मी गावात येते.
लावू दे ती नंतर काढ.
अरे तुले शहाणी सांगून दिले ना तिला, नंतर गाडी येते.
नंतर काय पकडता येत नाही
जसं खेळता येईल तसं. <gasps> पकडो पकडो उसको पकडो. ये छक्का लगा. अरे तो बस तिच्यासारखं खेळ, ती लहान आहे, त्या लहान मुलीसारखं खेळ. तू मोठा आहेस म्हणून मोठ्यासारखं नको खेळू. तोच एक पंच तिच्या चेहऱ्यावर मारशील. बिस्किट दे म्हटलं. बिस्किटचं नाव सोडून यांनी दुसऱ्याच गोष्टी सुरू केल्या. यांना असं वाटलं हिला एक देईल, हळूहळू करून ही सर्वच मागून घेईल. काल याच डब्याने मी बेसन मोजून घेतलं होतं, तर लड्डू बनवायचे, पाक बनवायचा आहे. चहा पिल्यानंतर जी तरतरी येते ना अंगात, ती तरतरी तुम्ही जेवण केल्यानंतर पण येत नाही. मग आमच्या दोघींचं सुरू झालं की आता काय करायचं. काल अर्धवट काम केलेलं होतं, म्हणजे पुऱ्या वगैरे तळल्या बेसनाच्या आणि ते मिक्सरमधून काढून घेतलं. त्यानंतर जाऊ म्हणाला की घे पाक वगैरे कर, आपण लड्डू बनवूया, मला पण थोडा वेळ आहे ड्युटीवर जायला. आम्हाला जर घरात काही करायचं असेल किंवा काही बनवायचं असेल तर आम्ही दोघीचा सल्ला घेतो, त्यानंतरच पुढे पाऊल टाकतो. बिट्टूची तयारी, मीनू बिट्टूची तयारी करत आहे. तर मीनू म्हणते की थांब तुझी पोनी घालून देते, म्हणते माझे नको घालू, म्हणते आरू दादाची पोनी आरू दादाची गुची घालून दे, माझी नको. पाक बनवायचा म्हटलं ना की इकडे तिकडे अजिबात हलायचं नाही, कारण की एक तारी पाक बनवायचा आहे. नजर हटी दुर्घटना गती असं काम आहे पाकाचं. परफेक्ट एक तारीचा पाक बनला की नाही तो चेक करून बघितला तर परफेक्ट एका तारीचाच पाक बनलाय आणि असाच पाक मला बेसनाच्या लाडूसाठी पाहिजे होता. चलो, यामध्ये आता मी विलायची पावडर त्यासोबतच थोडंसं जायफळ घालून घेतलं आहे आणि हळूहळू करून पाक मी यामध्ये बॅटरमध्ये टाकत आहे.
मला देते.
आईला आई नंतर खाते ना, राहू दे.
नाही, आई खाते.
आता हे जे लड्डू बनवलेलं आहे हे आता बनवेपर्यंत काही नाही. मोठ्यांना तर मी बनवलेले हे लाडू फार आवडतातच, त्यासोबतच बिट्टू आणि आर्यनला आमच्याही पेक्षा जास्त. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा, खरंच खूप छान बनतात. आणि ही पद्धत माझ्या आजीची आहे, त्यामुळे मी हीच फॉलो करते. ज्यावेळेस आम्ही लड्डू बनवायला सुरुवात केली त्यावेळेसच जाऊ म्हणाला की मला ड्युटीचा कधीही फोन येऊ शकतो आणि मला जावं लागेल. मी म्हटलं तो फोन येईल तेव्हा येईल, पहिला तुम्ही इथे सुरुवात करा बनवायला. याच्यामध्ये लड्डू बिट्टू म्हणते मम्मी हा घेऊ का, हा गुजी गुजी हलत आहे. मी म्हटलं म्हणते गुजी गुजी हलत आहे, घेऊन गेली. आता जो लड्डूवर भिडले ना लड्डूच. आता कशी जाऊ मला मदत करत होती, आला ड्युटीवरचा फोन, गेला तयारी करायला करून.
खाऊ खाऊ.
नको गरम आहे.
करवा. नाही, गरम खाते मी.
कसा आहे?
टेस्टी.
हो तुला खूप आवडतो ना बेसनाचा लाडू, म्हणून तर तू लाडू सारखी टुमुक टुमुक.
हा. बेसनाचा लाडू आहे.
हो
बेसनाली.
बेसनाचा लाडू आहे.
हे बेसनाचा.
हा
माझी बुगी. इथे ठेवा, इथे ठेव, इथे ठेव.
हो.
इथे ठेव.
एवढं मस्त लड्डू झालं मम्मी, अजून दे.
एवढे मस्त लड्डू झाले मम्मी, अजून दे.
तिला नको.
बाय कर ग बिट्टूला. बिट्टूला बाय कर ना. तुझी तयारी सुरू होती तर बाय मम्मी.
दे बरं एक छोटासा.
अरे, काय सुरू आहे तुम? जाऊ गेल्यानंतर अर्धवट राहिलेले लड्डूचं काम मी पूर्ण केलं. ऐसे न मुझे तुम देखो, सीने से लगा लूंगा, असं गाणं ही अजिबातच म्हणत नव्हते. ते मला रागाने बघत होते. आज बनणार आहे पावट्याची भाजी. पावट्याची भाजी मला व्हेरी गुड. जाऊ गेल्या होत्या ड्युटीला, एवढ्या लवकर तर काही येणार नव्हत्या. हे तर काम आहे त्यांच्या हिश्श्याचं, पण त्या ड्युटीला गेल्यानंतर मलाच करावं लागतं. पटकन संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी केली. पावट्याची भाजी, पीठ मळून घेतलं, चपात्या घेतल्या, आम्ही जेवण केले. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक, फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.